असं खूपच कॉम्पिटिशन आहे मार्केटमध्ये, या इंडस्ट्रीमध्ये, त्याच्यावरती तुमचा काय अभ्यास आहे मॅडम?
मी आत्ताच एक 2 मिनिटापूर्वी बोलली की रील स्टारमध्ये तुम्हाला फरक कळला पाहिजे.
25 वर्ष एका इंडस्ट्रीमध्ये तुम्ही टिकून आहात, 25 वर्ष अप्स डाऊन,
आणि सहजच शेजारी मैत्रिणी तिच्या आयब्रोज केल्या आणि मग ते प्रत्येकाला माझी गोष्ट आवडायला लागली आणि घरातच एवढी गर्दी झाली. घरात गर्दी होते, घरातल्यांना डिस्टर्ब होतंय म्हणून मला बाहेर सलॉन टाकून दिली.
55 इयर्स होऊन सुद्धा तुमचं अपग्रेडेशन चालूच आहे अजून कंटिन्युअसली.
अगोदर सगळ्यात माझी सलॉननी सुरुवात झाली. सलॉनमध्ये ब्युटी इंडस्ट्री, हेअरमध्ये सगळं काही चालूच आहे तिकडे.
नमस्कार मित्रांनो, युवा बिझनेस या सक्सेस पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज अशा एका ग्रेट व्यक्तीला आपण भेटणार आहोत. सो यश म्हणजे काय, यश कसं मिळवायचं यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. स्पेशली आज पॉडकास्टमध्ये येणार आहेत ज्यांचं 25 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि असे ग्रेट पर्सनॅलिटी मीना मारणे मॅडमसोबत आपण गप्पा मारणार आहोत आज. आणि मीना मारणे मॅडमचं 25 वर्षाचं एक्सपिरियन्स आहे ब्युटी इंडस्ट्रीमध्ये, मेकअप इंडस्ट्रीमध्ये, सलूनमध्ये आणि ब्रायडिंगमध्ये, नेल्समध्ये. सो बिलकुल आपण खूप छान असं गप्पा मारूया आणि 25 वर्षाचं निचोड अर्धा तासामध्ये मॅडम आपल्याला देतील. आणि मॅडम स्वागत आहे
Thank you sir, thank you.
Madam. सुरुवातीला हे सांगा, 25 वर्ष एका इंडस्ट्रीमध्ये तुम्ही टिकून आहात, 25 वर्ष अप्स डाऊन्स बघत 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 तुम्ही एका लेवलला आलेत. आता खूप मोठं यश तुम्ही मिळवलेत मॅडम. सो थोडंसं त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना, म्हणजे हे संघर्ष कसं, म्हणजे कसं सुरुवात केली तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये, कसं आले?
मी एका सर्वसाधारण फॅमिलीमधून आहे आणि मी एका शेतकरी फॅमिलीमधून आणि माझं गाव आहे ते खूप खेडेगाव आहे. तर तिथून मी पुण्यामध्ये शिक्षणासाठी आली आहे आणि त्याच्यानंतर मी लॉ करत होते. लॉ करतानाच अर्धवट लॉ असतानाच माझं लग्न झालं. लग्नानंतर मला कळलं की लॉ करणं काही शक्य नाही आहे, कारण माझं लक्ष नाही आहे त्याच्यामध्ये, असं झालं. त्याच्यानंतर मी एक छोटासा क्लास लावला सेल्फ ग्रूमिंगचा. पण मी ज्यावेळेस क्लास लावला त्यावेळेस सेल्फ ग्रूमिंग हा प्रकार काही नव्हताच. मग त्यांनी मला कन्व्हिन्स केलं की बेसिक क्लास कर. आणि खरं तर 96 कोळी मराठा असल्यामुळे लोकांना घरात अलाउड नाही आहे सलॉनचा क्लास करायला, पण सेल्फ ग्रूमिंगच्या नावाखाली मी तो क्लास केला आणि सहजच शेजारी मैत्रिणी तिच्या आयब्रोज केल्या आणि मग ते प्रत्येकाला माझी गोष्ट आवडायला लागली आणि घरातच एवढी गर्दी झाली. घरात गर्दी होते, घरातल्यांना डिस्टर्ब होतंय म्हणून मला बाहेर सलॉन टाकून दिले.
अरे.
आणि त्यावेळात मी असा विचार करत होते की मला जर 3000 रुपये महिन्याला मिळाले 2004 साली तर मी घरातलं बघेल सगळं आणि माझे मिस्टर घराचा हप्ता भरतील आणि माझं घर होईल, असा मी विचार करणारी. तर माझं पहिल्या महिन्यातच मला 40,000 रुपये इन्कम होतं. त्या आनंदात मग मी 10 साड्या घेतल्या की काय करू त्या पैशाचा, 40,000 रुपयाला मला एवढा आनंद झाला होता. तर असा माझा प्रवास सुरू झाला.
सो आता मॅडम आपण 25 वर्ष सक्सेसफुली हे सगळं रन करत आहोत, तर तुम्ही हे सांगू शकता मॅडम, एक सामान्य हाऊसवाईफ ते घरी दबून बसलेले आहेत, त्यांना कसं आपण बाहेर काढू शकतो, त्यांना कसं आपण सांगू शकतो की या इंडस्ट्रीमध्ये किती मोठं करिअर होऊ शकतंय. तुम्हाला 25 वर्ष लागले, पण आता जे येणारे आता जे एंट्री करतात त्यांना एवढं वेळ लागणार नाही असं वाटतंय मला. काय सांगू शकता तुम्ही?
कुठली पण गोष्ट करताना जिद्दीने करायला पाहिजे, मग तो काही कुठलाही बिझनेस असो. थोडं लेडीजला ब्युटी इंडस्ट्रीमध्ये स्टे करणं जरा थोडं जरा सोपं जातं कम्पॅरिझन दुसऱ्या बिझनेसपेक्षा, कारण त्यांनी घरातून सुरुवात केलं तरी होऊ शकतं. लेडीजचीच ओळख असते आणि बरोबर त्या लेडीजबरोबर काम करतात म्हटल्यावर घरातले पण सपोर्ट करतात. तर याच्यामध्ये लोकांना थोडं सोपं आहे सपोर्ट म्हणजे करणं, सेट होणं. पण मला असं मत आहे की कुठलाही बिझनेस असू दे, तो खूप जिद्दीने करायला पाहिजे, मनापासून करायला पाहिजे. माहेरी हा फरक पडतो की माहेरी तुमचं चुकलं, एखादा क्लास केला तुम्ही आणि त्याच्यात नाही तुम्हाला काय मिळालं तर तुम्हाला टॉन्ट नाही मिळत. पण लग्न झाल्यावर तुमच्यावर सगळ्यांचं लक्ष आहे की ही घरातून बाहेर पडतीये याच्या कामासाठी. म्हणजे मी सॉफ्टवेअरचा डिप्लोमा केला ॲपटेकमध्ये, त्याच्यासाठी मी सासूबाईंचे दागिने गहाण ठेवले. 42,000 रुपये भरले होते त्या वेळात. ते 98 साली 42,000 खूप होते. मग मी परत काय करणार नव्याने, तर मला सतत भीती आहे की मी ह्याच्यात पण अयशस्वी होईल आणि मला ते टॉन्टिंग ऐकायला लागेल. मग मला काहीच करताना भीती आहे की मला असं वाटतं की मला जमेल की नाही, थोडा कॉन्फिडन्स लो झाला आहे माझा. त्यामुळं ज्यावेळेस मी सलॉन टाकलं तर मी खूप जिद्दीने केलं आहे. म्हणजे प्रत्येक क्लायंटशी रिलेशन चांगले असायला पाहिजे, माझं सर्व्हिस चांगलं असायला पाहिजे. या सगळ्या जिद्दींचा तो परिणाम आहे की माझं सगळं सेट होत गेल्या गोष्टी.
मॅडम, एवढे हाऊसवाईफ मॅडम असतात ना, म्हणजे त्यांना एक काहीतरी करायचं असतंय. सो जुन्या काळामध्ये चूल आणि मूल ते घरीच बसवत होते, पण आता करायला पाहिजे तरी पण ते फर्स्ट स्टेप टाकत नाही. सो त्यांना काय सांगू शकता तुम्ही?
माझं असं मत आहे की मला ज्यावेळेस आता क्लाससाठी येत आहेत भेटायला, ज्या लेडीज येत आहेत, तर प्रत्येकीला इच्छा आहे की काहीतरी करायचं आहे. घरात कितीही चांगली परिस्थिती असेल ना तरी प्रत्येकीला पैसे मागताना कुठेतरी युगो हार्ट होतोय, कारण सध्याचं मार्केट चेंज झालंय. तर प्रत्येकीला इच्छा आहे, प्रत्येक लेडीजला जगायची इच्छा आहे, पण तिला स्वतःला मिळत नाही म्हणून कधी कधी नावं पण ठेवतात की अरे अशी राहते, तशी राहते. तर त्यांना प्रत्येकाला बाहेर पडायचे पण ते पॉसिबल नाही होते. मग त्यांना मला असं वाटतं की बाहेर पडायला पाहिजे, थोडं बाहेर पडलं ना, एकदा डेअरिंग करायला पाहिजे. डेअरिंग केल्यावर गोष्टी होतील. इन्कम तुम्हाला किती गरज आहे त्याच्यापेक्षा इन्कममुळे तुम्हाला एक रिस्पेक्ट मिळतो. नाहीतर मग तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींकडं चुकांकडं लक्ष दिलं जातं. थोडं इन्कम असेल तर थोडा तुमचा घरातलं स्थान पण चेंज होतं, मुलं, नवरा सगळ्यांकडेच.
सुरुवातीला फाउंडेशन कसं असायला पाहिजे? ॲक्च्युअली एक आता नवीन मॅडम आता या इंडस्ट्रीमध्ये येत आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे? सुरुवातीला क्लास करायला पाहिजे की कुठेतरी तुमच्यासारख्या मोठ्या ब्रँड जवळ काम करायला पाहिजे, जॉब करायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, काय सांगू शकता तुम्ही?
खरं तर क्लास करताना ते रील स्टार आहेत का रिअल स्टार आहेत हे पहिले चेक करायला पाहिजे. आपण क्लास कोणाकडे करतोय, समोरची व्यक्ती किती प्रामाणिकपणाने शिकवतीये हे चेक करायला पाहिजे. नाहीतर होतंय काय की आपण रील पाहतोय आणि तसेच आपण क्लास करतोय रील पाहून आणि तिथली गर्दी पाहून. पण ती गर्दी पाहून आपल्याला खरं तिथं शिकायला मिळणार आहे का? गर्दी चांगली वाटते बघताना, पण रियालिटीमध्ये गर्दीमध्ये तुम्हाला गोष्टी नीट मिळत नाहीत. त्या शिकवणाऱ्यांचाही दोष नाही, कारण ते प्रत्येकापर्यंत पोचू नाही शकत आहे. आणि मग तुमचा एक क्लास झालाय, तुम्ही बाहेर पडलाय, परत तुमच्याकडं कॉन्फिडन्स नाही आहे, तुम्ही घरात कन्व्हिन्स केले नवऱ्याला, सासूला, जी काय एकत्र फॅमिली असेल त्यांना कन्व्हिन्स केले, किंवा मुलगी असेल तर आईवडिलांना की मी या क्लासमधून चांगले इन्कम सोर्स आणेल.
पण नंतर असं झालं आहे की त्यांना तिला आता भीती वाटते आहे की आता मी परत घरातल्यांकडे पैसे नाही मागू शकत आहे आणि मला इथेही कॉन्फिडन्स नाही आहे. तर माझं असं मत आहे की क्लास करताना थोडा विचार करा की प्रामाणिकपणे कुठे शिकायला मिळणार आहे. शो ऑफवर जाऊ नका की मोठेपणा नुसतं शो ऑफ आहे त्याच्यावर जाऊ नका.
बरोबर.
रियालिटी चेक करा की काय मिळणार आहे तिथून आपल्याला, असं मला वाटतं.
Okay. Yes, thank you madam. मला हे सांगा की एवढं मोठं यश तुम्ही मिळवलं मॅडम, खूप अप्स डाऊन्स तुम्ही बघितलेत, सगळ्या गोष्टी बघून एका लेवलला आलोय आपण आता. तर तुम्ही मला सांगा की यशाचं काहीतरी रहस्य असतंय, सो काय सांगू शकता तुम्ही, तुमचं मीना मारणे मॅडमचं यशाचं रहस्य काय आहे?
मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट प्रामाणिकपणे द्यायचा विचार असायला पाहिजे.
क्या बात है.
आजही माझ्या सगळ्या मार्चपर्यंतच्या ब्राईड माझ्या सगळ्या बुकिंग झाल्यात. दिवसातून आम्ही एका ज्या डेट असतात त्याला 3-4 बुकिंग असतात आमच्या. त्याच्यापेक्षाही लोकं मागं लागलेत. दिवसभर सगळ्याचं चालू आहे की लोकांना रिप्लाय करणं तरी पॉसिबल नाही होते आणि माझ्याकडे एवढ्या ब्राईड्स आहेत आणि मार्केटमध्ये एवढी रश आहे मेकअप आर्टिस्टकडे की त्यांच्याकडे काम नाही आहे. मग त्याच्यामुळं कारण काय आहे की बेस्ट क्वालिटी शिकलं पाहिजे, मग Quality शिकलं पाहिजे, मग बेस्ट क्वालिटी दिलं पाहिजे.
First one quality.
स्वभाव प्रामाणिक असायला पाहिजे की समोरच्याचे पैसे घेतले तर आपण त्याला न्याय दिला पाहिजे. आणि माझं ब्राईडला उत्तर असतं की तुला नाही आवडलं तुला पूर्ण पेमेंट करेल, मला माहिती आहे की अशी कधी वेळ येणार नाही, कारण मी त्या लेवलला काम देणार आहे.
क्या बात है.
मला किती भारी येतं आहे त्याच्यापेक्षा मी किती प्रामाणिकपणे देते ते फार महत्त्वाचं आहे.
खूप छान मॅडम.
समोरच्याला उल्लू बनवायचा प्रयत्न नाही करायचा.
तुम्ही आत्ताच बोलले की एवढं डिमांड आहे तुम्हाला, सो हे म्हणजे हे कसं झालं, मग हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. सो एक एक दिवस एवढे कॉल येतात तुम्हाला ब्राईडसाठी, वेळ नाही देऊ शकत आपण सगळ्यांना, हे लेवल कसं अचीव केलं आपण?
परत तेच येईल की तुमचे प्रामाणिक कष्ट असेल आणि कदाचित माझं नशीब पण चांगलं असेल की मी प्रत्येक ठिकाणी क्लास केला तर मला चांगले लोक भेटत गेले. असं अगोदर असं झालं की जेव्हा सलॉन करायची मी तर माझ्याकडे ब्राईड्स होत्या आणि नंतर मला असं जाणवायला लागलं की ब्राईड नाही येत आता माझ्याकडे, का येत नाहीत मला हे कळत नाही आहे. आणि 2017मध्ये मला कळलं की मार्केट चेंज होतं आहे. हे आपल्याला कळलं पाहिजे योग्य वेळात की मार्केट चेंज होतं आहे. जर आपल्याला कळलं नाही तर मार्केट आपल्याला चेंज करतं. हां, आणि मग त्यावेळेस आपल्याला कळतं की आपलं कुठं चुकतं आहे, की आपल्याकडे का ब्राईड्स येत नाही आहेत. मग त्यावेळेस मला कळलं की आपल्याला अपडेट व्हायला पाहिजे. आणि मग माझं जे पाऊल पुढं पडलं ते मी मागं वळूनच पाहिलं नाही आणि कंटिन्यू मी अपडेट होत असते, कंटिन्यू मी क्लासेस करत असते. आणि मी क्लासेसला गेल्यावर मी त्या लोकांना नावं ठेवत बसत नाही की ह्या क्लासमध्ये गेल्यावर मला कशी फसवणूक झाली, हे झालं ते झालं. प्रत्येक ठिकाणून काय ना काय मिळतंय ते घेत राहा, निगेटिव्ह गोष्टींना सोडून द्या आणि पुढे चला.
ओके, कंटिन्यू तुम्ही अपडेशन ठेवताय, एवढं 25 इयर्स होऊन सुद्धा तुमचं अपग्रेडेशन चालूच आहे अजून कंटिन्युअसली.
अपडेटेशन.
हे तुमचं यशाचं रहस्य आहे मॅडम, आणि तुमचं प्रामाणिकपणा हे यशाचं रहस्य आहे. कस्टमरला देण्याचं भावना आहे तुमच्याकडे, क्वालिटी आहे, या सगळ्या गोष्टींमुळं चांगलं यश मिळालेलं आहे.
तर मॅडम, मला हे सांगा तुम्ही आता की आता आपल्याकडे काय काय सर्व्हिसेस आहेत?
अगोदर सगळ्यात माझी सलॉननी सुरुवात झाली. तर सलॉनमध्ये ब्युटी इंडस्ट्री हेअरमध्ये सगळं काही चालूच आहे तिकडे. त्याच्यानंतर ब्राईड्स करतो आम्ही, नेल्स चालू आहेत आमचे, हेअरचे क्लासेस चालू आहेत. तर हे सगळे क्लासेस चालू आहेत. जे स्टुडंट आमच्याकडे येतात त्यांना आम्ही आमचा प्रयत्न असतो 100% आमच्या दृष्टीने आम्ही किती प्रामाणिक देऊ शकतो. आमच्या प्रयत्न आम्ही 100% प्रयत्न करतो, पण काही प्रत्येकजण त्याच्यातून किती ग्रास्प करेल, काय करेल, तर त्याच्यावर डिपेंड आहे स्टुडंटवर.
स्टुडंटला आपण हेल्प पण करतो.
ऑलरेडी असं आहे की माझ्याकडे, मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे समजा की 29-30 नोव्हेंबर आताची जी डेट आहे तिला आमच्या 3 बुकिंग झालेत. आता मी चौथी बुकिंग घेते आणि अंदाजे 100 इन्क्वायरीज पडून आहेत.
100.
हां, तर मग त्या लोकांचं असं आहे की तुमचं कोणी आहे का, असिस्टंट आहे का, कुणी चालेल, तुम्ही सजेस्ट करा मला कोण आहे. तर मग मी काय करते की माझ्याकडे जे स्टुडंट आहेत त्यातलं बेस्ट कोण आहे, बेस्ट कोण करू शकतं, कोण मनापासून करू शकतं. पैसे कमवायची प्रत्येकाला इच्छा आहे, पण बेस्ट करणारे पण फार लिमिटेड लोक असतात. मग त्या बेस्ट लोक शोधतो आणि आम्ही त्यांना काम देतोय. आमचा प्रयत्न आहे की ते क्लायंटही खुश होईल, माझे स्टुडंटही खुश होतील, त्यांना इन्कम सोर्स मिळाल्यामुळे.
मॅडम, अजून एक क्वेश्चन आहे. अनेक लोक क्लास करतात, एक महिन्याचा 2 महिन्याचा क्लास करतात आणि लगेच दिखावापणा करून कस्टमरला अट्रॅक्ट करायचा प्रयत्न करतात. सो असं खूपच कॉम्पिटिशन आहे मार्केटमध्ये, या इंडस्ट्रीमध्ये, है ना?
बरोबर.
सो खूप कॉम्पिटिशन आहे. त्याच्यावरती तुमचा काय अभ्यास आहे मॅडम?
मी आत्ताच 1-2 मिनिटापूर्वी बोलली की रिअल स्टार आणि रील स्टारमध्ये तुम्हाला फरक कळला पाहिजे. जे लोक तुम्हाला शो ऑफ करतात त्यांनी किती ब्राईड केल्यात हे पहिले चेक करा. म्हणजे माझीच एक रिलेटिव्ज आहे, त्यांनी क्लास केला, 4 मैत्रिणींनी क्लास केला, 45,000 रुपये फीज भरली आहे आणि काहीच नाही येते तिला. मी विचारलं की का असं, कोणाकडे क्लास केलास? तिने दाखवलं यांच्याकडे केला. पेज काहीच नाही आहे पेजवर. मग काय बघून केला? काय नाही, मैत्रीण बोलली की आपण त्यांच्याकडे क्लास लावू, आम्ही सलॉनमध्ये त्यांच्याकडे जायचो, लावून टाकला. त्यांना किती एक्सपिरियन्स आहे चेक करायला पाहिजे ना, की जे लोक आपल्याला शिकवणार आहेत त्यांना त्याचा एक्सपिरियन्स आहे का? त्यांना स्वतःलाच ब्राईडचा काय एक्सपिरियन्स नाही, ते काय शिकवणार? ज्यांच्या पेजवर खूप सारे मॉडेल्स आहेत असे लोक काय शिकू शकतात? मॉडेल्स एका रूममध्ये तयार करतो आपण, खूप छान काम करू शकतो, कारण आपण छानच लोकं घेतो. खरं तुमचं टॅलेंट आहे ब्राईड तयार करण्यात, कारण तिकडे तुम्हाला हवं असं मॉडेल मिळणार नाही आहे. जी जशी ब्राईड असेल तशी ॲक्सेप्ट करायची, वेळ जसा असेल तसं ॲक्सेप्ट करायचं आहे आणि तिथला गोंधळ जे काय असेल ते जसं आहे त्याच्यात काम करायचं, तिथले तुम्ही खरे हिरो आहात. अशा लोकांकडे शिकले पाहिजे ज्यांना खरा एक्सपिरियन्स आहे. आणि तिकडेच फसगत होते आणि मग पश्चाताप करतात. आणि माझ्याकडे तर आत्ता मी हेअरची बॅच चालू होती माझी, त्याच्यासाठी कॉलिंगसाठी जी कॉलिंगची मुलगी कॉल लावते तर प्रत्येकाचं हेच आहे, आम्ही तिकडे पैसे भरले आम्हाला मिळालं नाही मॅडम, प्लीज फीज कमी करा, आम्ही तिकडे फसलोय. पण तुम्ही फसण्या अगोदरच विचार करा ना की आपण कुठे पाऊल ठेवताय, असं व्हायला पाहिजे.
म्हणजे बरेच लोक दाखवतात एक आणि रियालिटी वेगळंच असते.
रियालिटी काहीच नाही आहे.
आज आपण एका लेवलला आलोय, मीना मारणे एक ब्रँड आहे, सो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण काम करतोय. सो असं काही स्वप्न ठेवलंय आपण पुढच्या 5 वर्षांनी, 10 वर्षांनी मीना मारणे ब्रँड कसं असेल?
आता मला अशी इच्छा आहे की जर माझ्याकडे एवढं काम आहे तर माझ्या स्टुडंटला मी ते काम प्रोव्हाइड करेल, जे माझ्याकडे आत्ता मी एक 5 दिवसाचा मास्टर क्लास घेतला, ज्यांचे क्लास झालेत ते काम पण करतायत पण त्यांना कमी पैसे मिळत आहेत, त्यांना सॅटिस्फॅक्शन तेवढं होत नाही आहे कारण प्रॉडक्ट्स खूप महाग आहेत आणि तेवढे पैसे नाही मिळते, ते दमतायत, धावपळ करतायत, पण कुठे चुकतंय. याच्यासाठी एक मास्टर क्लास होता आपला 5 दिवसाचा, त्याच्यामध्ये बरेच स्टुडंटला जे काही प्रॉब्लेम्स होते, 4 वेळा जवळ जाऊन काय प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे ते प्रॉब्लेम्स क्लिअर केलेत आणि त्यांना थोडीच गरज होती, त्यांना कुणीतरी रस्ता दाखवणं गरजेचं होतं, ते चालतायत पण त्यांना एक शॉर्टकट दाखवणं गरजेचं होतं, ते केलंय. आणि माझा प्रयत्न असेल की माझ्या सगळ्या स्टुडंट्सला ब्राईड मिळायला पाहिजे, प्रत्येकाचे इन्कम किमान 1 लाख असायला पाहिजे, जे माझं दिवसाचं आहे ते त्यांचं महिन्याचं तरी असू दे, अशी इच्छा आहे. कुठल्या माझ्या स्टुडंटनी मला फोन करून सांगितले की मॅडम मला ब्राईड मिळाला एवढं, तर मला आनंद होतोय की माझ्या मुली कमवत आहेत, मला खूप आनंद होतो. माझ्या मुलांनी कमवल्यावर जेवढा आनंद होणार नाही तेवढा मला ते माझ्या स्टुडंटनी कमवल्यावर आनंद होतोय.
एखादा टिप देऊ शकताय मॅडम आपल्या चेहऱ्याला चांगले ठेवण्यासाठी किंवा हेअर पर्सनल ग्रूमिंगसाठी एखादा टिप?
पर्सनल ग्रुमिंगबद्दल बोलताय. माझं असं मत आहे की टापटिपीत राहिलं पाहिजे, प्रत्येक लेडीजने व्यवस्थित राहायला पाहिजे आणि शॉपपेक्षा सिम्पलमध्ये पण कसं छान राहता येईल याच्याकडे सगळ्यांनी फोकस असायला पाहिजे.
सध्या खूपच लेडीजला पण आणि जेंट्सला पण हेअरचा प्रॉब्लेम येतो, हेअर ड्रॉप म्हणजे खूप मोठं चॅलेंज आहे. येस मॅडम, आता सध्या मीना मारणे मॅडम एक ब्रँड आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तुमचं एवढं डिमांड आहे आणि तुमचं क्वालिटी आहे म्हणून तुम्हाला एवढं लोक बोलवतात. तर नेक्स्ट 5 इयर्समध्ये काय व्हिजन ठेवलं आहे आपण, काय स्वप्न ठेवलं आहे, थोडं शेअर करू शकताय?
मला अशी इच्छा आहे की माझे स्टुडंट्स आणि माझ्या अकॅडमीमधले माझे जे स्टुडंट्स आहेत तर त्या सगळ्यांना स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, सगळ्यांचं एक सेट इन्कम असायला पाहिजे आणि त्यांना आनंद वाटायला पाहिजे की सांगताना की आम्ही या अकॅडमीमधून शिकलोय आणि आम्ही त्याच्यामुळे मॅममुळं कमवायला लागलोय. कारण मला स्वतःला जे एक्सपिरियन्स आले की मी नाही विचारायला जाऊ शकत कोणाला, मी जर मी खूप हाय ब्रँडकडे शिकली आहे आणि मला स्वतःचा खरंच हा प्रॉब्लेम आहे की मला ते डोळ्यांना लॅशेस लावतात पापण्यांना, त्याला लागत नाही आहेत. का लागत नाही हा मी कसा प्रश्न विचारू कोणाला? आणि मी ज्यांच्याकडे शिकले ते फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करत होते, त्यांना नाही कॉल लावू शकत, ते उचलणार पण नाही की सर माझ्या लॅशेस का नाही लागत, मी त्याच्यासाठी क्लास लावू का? नाही लावू शकत आहे. तर माझ्या स्टुडंटला असं माझ्यासाठी काही प्रॉब्लेम येत नाही, ते काही प्रश्न कधीही कॉल करू शकतात, विचारू शकतात. तर माझं असं आहे की माझे स्टुडंट सगळे इन्कम आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे की माझे सगळे स्टुडंट मी बॅचेस तयार करेल, ते स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजेत, असे मी त्यांना तयार करेल.
म्हणजे असं काय नंबर सांगू शकता की पुढच्या 5 वर्षामध्ये किती स्टुडंटला तुम्ही हेल्प करणार आहे? 1000, 2000, 5000, 1 लाख असं काही विचार केला?
5000 जरी असायला पाहिजे अशी तर माझी इच्छा, मला आनंद होईल की माझ्यामुळे सगळेजण छान शिकलेत आणि चांगले मनापासून काम करतायत, प्रामाणिकपणे काम करतात, तर मला आनंद होईल त्याच्यामध्ये.
ग्रेट, खूप छान. आणि अजून एक क्वेश्चन आहे मॅडम, जे काही ज्या इंडस्ट्रीमध्ये आपण काम करतोय, ब्युटी इंडस्ट्रीमध्ये आहे ना, सो याच्यामध्ये किती मोठं मार्केट आहे भविष्यामध्ये, म्हणजे किती ह्यूज मार्केट आहे?
आता काय होतं की सगळ्यांना ना भीती वाटते की कॉम्पिटिशन खूप आहे, कोणाशी बोलायला लागलं नाही की मेकअप आर्टिस्टचं कॉम्पिटिशन, सलॉनचं कॉम्पिटिशन आहे, मेसवाल्यांना पण सेम वाटत असेल कॉम्पिटिशन आहे, वडापाववाल्याला पण वाटतं की कॉम्पिटिशन आहे, केकच्या बिझनेसमध्ये कॉम्पिटिशन, चहावाल्याला पण कॉम्पिटिशन आले. तर कॉम्पिटिशनला घाबरलं नाही पाहिजे. आपला हेतू पाहिजे की मी बेस्ट देतोय, माझ्यापेक्षा कुणीच बेस्ट देऊ शकत नाही. हा जर डोक्यात हेतू असेल तर मला नाही वाटत की कुठल्या कॉम्पिटिशनला आणि मार्केटला आपल्याला घाबरायची गरज आहे. तर आपण सहज सेट होऊ शकतो.
Very good.
असं.
म्हणजे बाकी कॉम्पिटेटरपेक्षा आपण आपल्यामध्ये काय डिफरन्स आहे हे तुम्ही शेअर केलं आता, म्हणजे व्हेरी गुड. तर मॅडम हे सांगा मला की तुमचं सगळं व्यवस्थित चालू आहे, 25 वर्ष एका लेवलला आलोय आपण, युवा बिझनेस सोबत जॉईन करण्याचा का निर्णय घेतले तुम्ही?
काय झालं की मी आता थोडंसं एक मनात झालं की मी आता थोडी सेट झाली आहे, झालं आता पळणं, आता थांबवायला पाहिजे, माझं एज आता मिडल एजला आली, आता बास, आणि माझा मुलगा आता MBBS झाले, झाला डॉक्टर, आता ठीक आहे, एकच मुलगा आहे, आता माझे चॅलेंजेस संपले, तसं माझ्या मनात आलं. तर लॉरियलवाले त्यांची एक ट्रिप होती जॉर्जियाला. त्या ट्रिपमध्ये मला गेल्यावर असं जाणवलं की सगळ्यांचे सतत कानाला फोन आहेत, हॅलो माझी अपॉइंटमेंट सेट करा, हे करा, ते करा. माझं असं मत आहे की ह्यांचं इन्कम महिन्याचं 2 लाख असेल, 1.5-2 लाख रुपये, पण त्यांचा जो ॲटिट्यूड होता ना, आणि सतत ते बिझी आहेत, आणि ते एअरपोर्टला जरी आले उतरले की लगेच काम सुरुवात, माझ्याच अपॉइंटमेंट 9 पासून घे, 10 पासून घे. मी एकटी आहे की कुल आहे, काय काम नाही आहे मला. मला स्वतःला अशी लाज वाटायला लागली की अरे मी खूप करू शकते यांच्यापेक्षा, तर माझं ते दिवसाचं इन्कम आहे माझं, मी खूप करू शकते, पण मी का आळस करते? मग तुमच्याकडे मधुरा मॅडम म्हणून होत्या, तर मग त्यांना, हां, मग त्यांना बरोबर, मग मी तिला सांगितलं की ऐक ना, माझ्या जो आळस आलाय ना त्याचं मला नको वाटतंय, मला असं वाटतं की मी खूप करू शकते, ऑलरेडी मार्केट तयार आहे, आता जिकडे फळं खायची वेळ आली तिथे मी आळस करते.
के कार्निवलची मॅडम.
तर मी तिला मागं लागले की मला कोण असं आहे की मला जे बिझनेसमध्ये पुश करेल, मला सगळं कळते की काय केलं पाहिजे, पण मी करत नाही आहे. मग तिने तुमचं नाव सजेस्ट केलं, आम्ही ऑलरेडी कन्व्हिन्स होतो, आम्ही तुमच्याकडे आलो स्वतःहून, तुम्हाला विचारलं की कधी येऊ वगैरे, तर आम्ही लगेच पटकन आलो तुमच्याकडून, ऑलरेडी आम्ही कन्व्हिन्स होतो, त्यामुळे तुम्हाला काही बोलायची गरजच नव्हती. आणि जेव्हापासून तुम्हाला भेटलोय तेव्हापासून तुम्ही तर आम्हाला इतकं पळवताय, एवढं पळवताय, आणि जे फक्त आम्ही विचार करायचो की आम्हाला असं करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, फक्त बोलायचो, पण रियालिटीत ते उतरायचं नाही. इच्छा प्रत्येकाला आहे की तिथे पोचायचं आहे, पण मग ते रियालिटीत केलं नाही तर मग कसे पोचणार तिथे? मग ते तुमच्या सपोर्टमुळे तुमचं ते फॉलोअप आहे ना सतत, की इथे पोचले का, ते केलं का, कॉलिंगसाठी कोण आलं का, ग्राफिक डिझायनर आलं का, हे आलं का, तर तुमच्या त्या फोर्समुळे ना तुम्हाला रिप्लाय करायचं आहे ना, मग आम्ही पळतोय. तेव्हापासून आजपर्यंत आम्ही पळतोच आहे, असं झालंय.
ओके, काय बेनिफिट होत आहे मॅडम आपल्या?
प्रश्नच नाही आहे. मला तर असं वाटतं की तुम्हाला जॉईन झाल्यापासून आम्ही पळतोय आणि त्याचे रिझल्ट्स आम्हाला बघायला मिळतील खूप, असं आहे.
मॅडम मला हे सांगा की स्त्रीचं जे स्थान आहे आपल्या परिवारामध्ये, प्रत्येक म्हणजे भारत देशामध्ये प्रत्येक परिवारामध्ये स्त्रीचं स्थान खूप मोठं स्थान आहे. सो मुलांना पण सांभाळायचं आहे, नवऱ्याला पण सांभाळायचं आहे, आजी आजोबा सासू सासरे त्यांचं पण काळजी घ्यायचं आहे आणि आत्मनिर्भर पण बनायचं हे विचार मनामध्ये येतं आहे कधी कधी. तुम्हाला ऐकल्यानंतर असं वाटतं की आम्हाला पण काहीतरी करायला पाहिजे, स्त्रियांना असं वाटत असतंय, पण चॅलेंजेस खूप आहेत ना मॅडम. सो मुलांचं शिक्षण आहे, घरामध्ये लहान लहान मुलं असतात किंवा सासू सासरे असतात, नवऱ्याचं सगळं करायचं असतंय. हे सगळं करून कसं कसं मॅनेज करायचं हे थोडं शेअर करा ना.
मला असं वाटतं की आताच्या ज्या मुली जे शिकायला येतात त्यांना जरा जास्त सोपं आहे माझ्यापेक्षा. कारण मी ज्यावेळेस माझं लग्न झालं तर 98 साली, तर 27 वर्ष झाले लग्नाला, तर मला जास्त गोष्टींना फेस करावं लागलं. कदाचित ते फेस करण्यात माझी ती एनर्जी गेली नसती तर अजून मी जास्त पुढं असते. म्हणजे मला साडी घालणं कंपल्सरी आहे, मला काचेच्या बांगड्या घालणं कंपल्सरी आहे, टिकलीचा आकार पण ठरला आहे माझ्या आणि त्याच्यावर माझ्या खूप साऱ्या मीटिंग्स झाल्यात. पण ते जे काय होईल घरात, जी काय मीटिंग होईल ती मीटिंग संपली आणि मी माझ्या सलॉनमध्ये गेले की मी माझ्या उमऱ्याच्या आतमध्ये गेले की मी तिथला सगळा विषय माझा संपला आहे. मी माझी इथं फोकस आहे. म्हणजे घरी कोणी मला बोललं होतं का, कोणी मला बांगड्यांवरून टॉन्ट मारलं आहे का, ते तिथंच माझ्या डोक्यात आहे. म्हणजे खूप साऱ्या बायकांचं बघते की तोच विषय पकडून ठेवतायत आणि सतत त्याच्यावरच ऐकणं, माझा नवरा असं बोलतो, माझ्या सासू-सासऱ्यांचं असं आहे, कंप्लेंट्स नाही आहे. मला माझं तिथं पोचायचं आहे बस, कोणाबद्दल काही कंप्लेंट नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण रिझल्ट देतो ना, कंप्लेंट्स आपोआप कमी होत येतात, असं होतं.
कारण हे सगळं तुम्ही फेस करून आलेत ना मॅडम, तुम्ही सगळं करून इथपर्यंत आलेले आहेत. खूप छान.
म्हणजे एक किस्सा सांगू असं वाटतो की मला साडी घालणं कंपल्सरी आहे, बरोबर. की मी आता माझ्या सासरी एकदा मी कोकणात गेलो आणि तिकडून आम्ही मासे घेऊन आलो आहे आणि माझ्या मिस्टरांचं होतं की आपण आईदादांना मासे नेऊन देऊ. तर माझं असं आहे की मी ड्रेस घातला ना, नाही जाऊ शकत, त्याला दुपारची वेळ कोण बघणार आहे, आपण देऊन येऊ, 2 मिनिटात देऊ, 2च मिनिटात देऊ. मी ज्यावेळेस मासे द्यायला गेले तिकडे, आमच्या यांचा BP हाय झाला आहे कारण मी ड्रेसवर आहे. आणि माझ्या मैत्रिणीची मुलं विचारतात की आजी शिट्ट्या का वाजवत आहेत, म्हणजे आई BP वाढला त्यांचं कारण मी ड्रेसवर आली आणि लोकं काय बोलतील. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींवर पण सोडून द्यायचं, जे वाटतं आपलं योग्य ते घ्यायचं आणि गोष्टी सोडून द्यायचं, पुढे चालायचं असं.
सध्या मॅडम खूप कॉम्पिटेटर्स आहेत आणि मार्केट सगळं अप्स डाऊन्स असं आहे. सो मला हे सांगा मॅडम की आत्ता जे या इंडस्ट्रीमध्ये येत आहेत, आत्ता म्हणजे आत्ता जे इंडस्ट्रीमध्ये येणार आहेत त्यांना काहीतरी थोडं मार्गदर्शन द्या ना. सो त्यांचं पण एक सस्टेनेबल बिझनेस डेव्हलप व्हायला पाहिजे, तुमच्यासारखं ब्रँड बनायचं आहे त्यांना पण. सो त्यांना दोन गोष्टी शेअर करू शकता तुम्ही. आज जे विचार करतात या इंडस्ट्रीमध्ये यायचं किंवा जे आलेले आहेत ते स्ट्रगल करतात, सध्या खूप स्ट्रगलमध्ये आहेत कारण तुमच्यासारखं काम भेटत नाही त्यांना. मग दोन गोष्टी शेअर करू शकता काहीतरी तुम्ही?
बऱ्याचशा लोकांचं असं होतं की क्लास केला आणि मला प्रॅक्टिस नाही मिळालं. हे तर सतत कॉलिंगवर मला कळतं की क्लास केला, प्रॅक्टिस नाही मिळालं, तर कंप्लेंट्स करून बसू नका. जे शिकलाय ते ठीक आहे, त्याच्यातून काहीतरी मिळाले. दुसरा एखादा छोटासा क्लास करा, जिथे परवडते तिथे क्लासेस करत राहा छोटे छोटे आणि अपडेट होत राहा. काम मिळणार आहे पण अपडेट होत राहा. तेच पकडून एकदा तुम्हाला काय म्हणजे हार मिळाली तर तुम्ही तेच पकडून बसू नका की मला नाही जमत आहे आणि मग लगेच शिफ्ट होत आहेत दुसऱ्या गोष्टींवर. असं होतंय की दुसऱ्या गोष्टींवर शिफ्ट होत आहे, तर नको. जे करतोय त्याच्यामध्ये थोडं अपडेट होत राहा, गोष्टी मिळतील आपोआप.
अपडेट होत राहून पेशन्स ठेवायचं, थोडंसं पेशन्स ठेवलं की हळूहळू योग्य एक योग्य गुरु पण पाहिजे मॅडम, है ना?
अपडेट होणं खूप गरजेचं आहे. पेशन्स ठेवलं तर होतील गोष्टी. बरोबर.
है ना मॅडम? जसं तुम्ही आता बोलले, तुम्ही स्वतःला अपडेट ठेवताय. अपडेट ठेवण्यासाठी काय करताय ॲक्च्युअली मॅडम तुम्ही? थोडं शेअर करा ना.
मी पण सतत क्लासेस करत असते. आता मी मलेशियाला चालली आहे, जिकडे जगातला मोठा सगळ्यात ब्युटी एक्सपो आहे.
ओके
तर गोष्टी तिकडून आपल्याकडे येणार त्या जुन्या होतात तोपर्यंत, त्याच्यापेक्षा आपणच तिथपर्यंत पोचूया असा माझा प्लॅन आहे. मध्ये मी जॉर्जियाला गेलेली क्लासेससाठी, तर आता मी मलेशियाला चालली आहे.
ओके, ग्रेट, खूप छान. म्हणजे तुम्ही पैसे इन्व्हेस्टमेंट करताय स्वतःवरती आणि भरपूर गोष्टी, नवीन नवीन गोष्टी शिकताय. आणि मला हे सांगा मॅडम, तुमच्यासारखं ब्रँड बनायचं असेल तर काय करायला पाहिजे? काहीतरी सिक्रेट शेअर करा थोडंसं. म्हणजे सोशल मीडिया तुमचं एकदम छान आहे, मी चेक केलं होतो. हे कसं करताय सगळं तुम्ही म्हणजे?
मला असं वाटतं की ह्या सगळ्या बघितलं सोशल मीडियाचा तर खूप जास्त हात आहे, कारण माझ्या ज्या आता ब्राईड्स आहेत, शक्यतो नोव्हेंबरमधल्या डिसेंबरमधल्या ज्या ब्राईड्स आहेत ह्या सगळ्या माझ्या ब्राईड्स UK, US, Canada म्हणजे सगळीकडून असतात, जर्मनीमधून असतात. या सगळ्या ब्राईड्स तिथून बुक करतायत आणि मग त्यांच्या सुट्ट्यांचा कालावधी सुद्धा नाताळचा, त्यावेळेला त्या येत आहेत लग्नासाठी आणि आल्यानंतर मला भेटतायत. त्या सोशल मीडियाच्या प्रेझेन्समुळेच होतं आहे. एरवी तर मी त्यांना जाऊन भेटू नाही शकत आहे. तर सोशल मीडियामुळे आत्ताच्या लोकांना काम करणं जास्त सोपं आहे, लोकांपर्यंत पोहोचणं जास्त सोपं आहे. अगोदर फक्त माउथ पब्लिसिटीने जी कामं व्हायची ती आता सोशल मीडियामुळे करू शकतो आपण.
ओके, तुम्ही हे सांगू शकता की सोशल मीडिया आत्ता सध्या खूप छान आहे. सोशल मीडियावरती ब्रँड करायला पाहिजे. येस, त्याचा तुम्ही भरपूर यूज करून घेतले सोशल मीडियाचा. खूप छान. चालेल मॅडम, एक लास्ट क्वेश्चन विचारतो. मध्यमवर्गीय जे हाऊसवाईफ आहेत त्यांना सो या इंडस्ट्रीमध्ये येण्यासाठी एक आव्हान करू शकताय तुम्ही, म्हणजे सांगू शकताय. सो त्यांनी फर्स्ट स्टेप कसं टाकायला पाहिजे? मध्यमवर्गीय आहेत, नवरा जॉब करत आहे, मुलं शिकायला आहेत, मग त्यांनी कसं एंट्री करायला पाहिजे? ऑलरेडी बोलले तुम्ही, अजून थोडंसं एक दोन लाईन बोला.
माझं असं मत आहे की परिस्थितीला दोष देत बसलं नाही पाहिजे की माझ्या नवऱ्याला माझ्याच हातची पोळी लागतीये आणि माझ्या मुलाचा अगं प्रॉब्लेम आहे, हे ते कारण नाही सांगायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून मार्ग काढायला पाहिजे आणि बाहेर पडायला पाहिजे. नवऱ्याला तुझ्याच हातची पोळी लागतीये तर बाई लाव, तिला कणिक मळायला सांग, तयारी करायला सांग, पोळी तूच लाटून दे. पण तेवढाच तुमचं ते कष्ट कमी होतील आणि तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, स्वतःच्या लाईफसाठी वेळ द्याल. खूप साऱ्या लेडीज आहेत त्या कारणं सांगतात की ऐक ना गं, मला बाहेर पडायचं आहे, माझा मुलगा आता 10वीला आहे, माझा मुलगा आता 12वीला आहे. त्यांचं काही ना काही कारण चालूच आहे.
जर आपलं शिक्षण सगळं आहे, जर आपण मुलांसाठीच देणार आहे, तर मग आपण का शिकायचं? अजून माझ्याकडे एक क्लायंट आहे, त्या इंजिनियर होत्या आणि त्यांनी जॉब सोडला आहे चांगला. ह्या गोष्टीला अंदाजे 20 वर्ष झाले असेल. त्यांनी विचारलं का जॉब सोडला? तर म्हणलं कारण माझ्या मुलीची 10वी आहे ना, तिच्यासाठी मग माझं तिचं करिअर बघायला पाहिजे ना. तिच्या करिअरसाठी जर तुम्ही जॉब सोडणार आहे, मग ती तरी शिकून तिच्या मुलांसाठी जॉब सोडणार आहे, मग का? तर सगळ्या गोष्टी बॅलन्स करता आल्या पाहिजे सगळ्यांना, सगळीकडे घर पण बॅलन्स करता आलं पाहिजे, तिकडेही लक्ष द्यायचं आहे, मुलांकडेही लक्ष द्यायचं आहे, सगळं करू शकतो आपण, आपली इच्छा असायला पाहिजे.
ओके, हे सगळं तुम्ही ऑलरेडी केलेले आहेत. सो व्हेरी गुड मॅडम, खूप छान. आणि लास्ट मला हे सांगा, सो हे सगळं करत असताना बाबा काम पण चालू आहे, घरी मिस्टर पण आहेत, सासू सासरे आहेत, सगळं घरातलं सगळं काम पण करायचं आहे आणि त्याच्यासोबतच मुलाला पण घडवायचं आहे. आणि तुमचा मुलगा तरी MBBS झालेलं आहे मुलाचं. सो कसं हे सगळं पॉसिबल झालं एवढं म्हणजे घरामध्ये?
आता मला असं वाटतं की आपण बाहेर पडलो की आपली मुलं जास्त रिस्पॉन्सिबल होतात. की त्याचं असं त्याला असं झालं की तो बाहेर पडला तर त्याला की घराची चावी घेऊन बाहेर पडलं पाहिजे, कारण त्याला एकदा कळलंय की घराची चावी न घेता बाहेर पडल्यावर तो बाहेरच राहणार आहे. आईला घरात यायला उशीर होतोय म्हणजे उद्या स्कूलमध्ये काय लागणार आहे तर त्याला तेच त्याला स्वतःलाच बघायचं आहे. किंवा मी बाहेर कुठे गेली, आउट ऑफ इंडिया वगैरे गेले, तर त्याचं असं असायचं की आई तू नको आता उठू सकाळी, तू उशिरा आली आहेस, फ्लाईट उशिरा आली तर तू झोप, मी माझ्या टिफिनचं बघेल. तर त्याचाही सपोर्टच आहे, मिस्टरांचाही सपोर्ट आहे की ते कुठल्या गोष्टीवर अडून बसत नाही आहेत की नाही हेच पाहिजे. एखाद्या दिवशी उशीर झाला आहे, मेड नाही आली तर ठीक आहे आणू भाजी पार्सल आणू वगैरे, तर सगळ्यांचा सपोर्ट आहे. आणि त्याच्यासाठी पण आपणही तसंच घरात वागायला पाहिजे की सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे.
ग्रेट, खूप छान. <clears throat> म्हणजे मला एवढं लक्षात आलं की मॅडम पॅशनेट आहेत आणि काम एन्जॉय करतात, क्वालिटीवरती फोकस करतात, कस्टमरला व्हॅल्यू देतात. सो अशा पद्धतीनं मॅडमने एक ब्रँड क्रिएट केलं आहे आणि खूप मोठं यश मॅडमने मिळवलेलं आहे. आणि हाऊसवाईफ टू सक्सेसफुल एंटरप्रिनरचं जर्नी मॅडमनी पार केलेलं आहे आणि हजारो लाखो भारतीय युवकांना, भारतीय महिलांना मॅडम एक प्रेरणास्थान आहे, एक आदर्श मॅडमनी एक बेंचमार्क तयार केलेला आहे. आणि नक्कीच मॅडम तुमचं अजून खूप मोठं यश तुम्हाला मिळो असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि नक्कीच खूप मोठं ब्रँड अजून आपण क्रिएट करूया. Thank you so much madam, धन्यवाद.
तुम्ही बरोबर असाल तर सर हे नक्कीच आम्हाला पॉसिबल आहे, नक्की करूया. चालेल, thank you.
Thank you, thank you so much madam.